किती एक वाजल का सेट करायला? हो बाजूला चला. एकोणसत्तरव्या धम्मचक्र परिवर्तन दिना प्रित्यर्थ आपल्या सर्वांना प्रथमतः लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझ्या परिवर्तनशील प्रबोधनाला सुरुवात करीत असताना माझा कार्यक्रम हा मनोरंजनासाठी नसतोच. माझा कार्यक्रम करमणुकीसाठी कोणी ऐकायचा नाही. राष्ट्रीय प्रबोधनकार या नात्याने मला उपाधी जागतिक लेवलवर मिळालेली आहे आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचा मी एक राष्ट्रीय प्रबोधनकार अर्थात भीम शाहीर असताना माझ्या समाज बांधवांच्या आणि माय माऊल्यांच्या चरणाची सेवा गायनाच्या माध्यमातून या गावामध्ये येऊन करण्याचं महाभाग्य मला मिळालं. हा माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षण असं मी समजतो. दादा नीट बसलं नाही तर घरी जाऊन झोपणार बापू, हे कसं बसणं होय तू? हा अरे तू बाळोत्यात का मेला नाही रे तू? निवड गेलेलंच आहे का? गेलेला आहे की जाऊन आलेला आहे? ए बाबा बस खाली बस, तिकडे बस अगोदर, जवळ यायचंच नाही पुन्हा. दीपावलीच्या या पर्वावरती काही लेकी बाळी आपापल्या माहेराला आलेले आहेत. वातावरणातील बदलामुळे मी पूर्वसूचना देऊ इच्छितो. आवाज थोडासा बीमार आहे, थोडीशी तुम्हाला तफावत जाणवेल, गोड करून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
भगवान दादा भालेराव यांचा प्रथम ऋण व्यक्त करतो की त्यांनी मला या पवित्र अशा वंदनीय गावामध्ये आमंत्रित करून सेवेची संधी दिली. अतिशय उद्बोधक, अभ्यासपूर्ण आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. संविधानाचे गाढे अभ्यासक, भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादासाहेब शेळके यांनी आपल्याला अतिशय उत्तम असं मार्गदर्शन, उत्तम असं आपल्याला धम्म, कायदा, कानून, संविधान आणि संविधानाच्या विरोधामध्ये बोलणाऱ्याचा अतिशय उत्तम शब्दामध्ये त्यांनी समाचार घेतलेला आहे. असतं ते ज्या ज्या महापुरुषांनी प्रबोधनाचं, जगउत्थानाचं आणि उद्धाराचं कार्य केलं त्या त्या महामानवावरती अनेक क्लेम लावण्यात आले, अनेक त्यांना बदनामी करण्यात आली, जीव घेणे प्रसंग त्यांच्यावर आले. मग महात्मा फुले असतील, शिवाजी राजा असतील, संत रविदासाला चित्तोडला जाळून मारलं, संत कबीराला हत्तीच्या पायी देऊन मारलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही पवित्र संविधान या देशामध्ये लागू झाल्याच्या नंतर अनेक मनुवाद्यांच्या डोक्यातले किडे वळवळ करायला लागले की एका अनटेबल अस्पृश्य समाजामध्ये जन्मलेला, महार समाजामध्ये जन्मलेला आणि वर्गाच्या बाहेर बसून शिकणारा भारतीय संविधानाचा शिल्पकार होतोय. इथेच त्यांच्या बुडाला आग लागत असते.
त्याला कारण आहे वर्णव्यवस्थेनं निर्माण केलेली जात. दुसरा बाबासाहेबांचा कोणता गुन्हा नाही, फक्त महार जात. कुणी कोण्या जातीत जन्म घ्यावा, कुणी कुण्या मायबापाच्या पोटी जन्म घ्यावा, कुणी कुण्या गावात जन्म घ्यावा, कुणी कुण्या राज्यात जन्म घ्यावा, कुणी कुण्या देशात जन्म घ्यावा. आपण काय अर्ज केलेला नसतो, आपण काय रिक्वेस्ट अर्ज केलेला नसतो, आपण काही फॉर्म भरलेला नसतो. परंतु ज्या समाजामध्ये जन्म झाला हा नैसर्गिक आहे. परंतु जात नावाची जी काही अबला आहे, या जातीने या देशाचा जेवढा सत्यानाश केला तेवढ्या कोण्याच युद्धामध्ये झाला नसेल. ही जात जोपर्यंत भारतीयाच्या मनातून, डोक्यातून, घरातून बाहेर निघणार नाही तोपर्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेब तुम्हाला शायनिंग भारत म्हणण्याचा नैतिक अधिकार भारताचे प्रधानमंत्री म्हणून कधीच तुम्हाला हा अधिकार पोहोचणार नाही. कारण ही जात कशाला म्हणतात जात? अरे या जातीनच केला या बहुजनाचा घात आणि म्हणूनच मारली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिच्या छाताडामध्ये बुट्टानिशी लात, पाडले तिचे तात, ओचरी केली ती जात, आणि म्हणून तुम्ही आम्ही आलो तो माणसात. हे माणसात माणसाला बसवण्यासाठी आणि माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी, माणसाला निर्भयपणे जगण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निशस्त्र लोक लढा होता. प्रबोधन आहे, मनोरंजन नाही. मनोरंजन तुमच्या घरात आहे, मनोरंजन तुमच्या हातात आहे मोबाईलच्या माध्यमातून. ते काय पाहत बसा, तुमचं मनोरंजन तुम्हाला लखलाभ आहे. परंतु बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांच्या विचाराचं प्रबोधन, प्रबोधन म्हणजे मार्गदर्शन झालं पाहिजे. प्रत्येक माणसाला आपल्याला प्रबुद्ध करायचं आहे. मार्गदर्शन यासाठी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला नव समाज आपल्याला निर्माण करायचा आहे. बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला हा भारत आपल्याला निर्माण करायचा आहे. समतेचा भारत, करुणेचा भारत, वैचारिक भारत, प्रगतीपथावरला भारत.
या देशामध्ये माय मावल्या स्त्रिया निर्भयपणे वावरल्या पाहिजे. यासाठी आपल्याला हा लोकलढा नेटानं पुढे आपल्याला न्यायचा आहे. अ आ ओ ओ रे ना रे रे ना. आये बुद्धा, आय बुद्धा तुझी या प्रती एवढीच आस आहे. आम्ही बायको ना जिकडे तिकडे विनाश आहे. तुझी पंचशिला जी घडविया मानसाला, धन्य तुझी दिवाणी सोन्याची रास आहे. आ बुद्धा तुझी या प्रती एवढीच आस आहे की आम्ही बैकोना जिकडे तिकडे विनाश आहे. तुझीच पंचशिला की जिया घडवी माणसांना, अरे धन्य तुझी ती वाणी सोन्याची रास आहे. मला ही यशवंता अभिमान खास आहे, कारण जगी मी तुझ्या बुद्ध आणि भीमगीताचा दास आहे, दास आहे, दास आहे.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे आपल्याकडून. जोरदार टाळ्या वाजवा एकदा. वा वा, धन्यवाद. आणि चांगलं बसा बाबा, ते पाय असे मुळ्यात झाल्यासारखं बसू नका, चांगलं असं टाईट बसा. बाबासाहेबांची लेकरं आपण शोभले पाहिजे. अरे बाबासाहेब चोवीस तासातून अठरा अठरा तास बसले रे दादा. भारतीय संविधान लिहिताना बाबासाहेब एकवीस एकवीस तास बसले. जीव घेण्या बिमाऱ्या होत्या बाबासाहेबांना. Diabetes, high diabetes, high sugar, high B P, वात, अम्लपित्त. उजवा हात थकला तर बाबानं डाव्या हातानं लिहिलं रे या देशाचं भवितव्य. समोर या ना इकडे, माझा आवाज इकून निघत नाही. हे समोर या इकडे, इकडे इकडे या ना. तुम्ही बसा ना, बसा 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 बसा, नाही तर समोरून घ्या, लावून टाका ना समोर.
इकडे लावायचं माईक.
प्रथम वंदन माझे त्या अरहंत तथागताला, जयाने शांती करुणा मैत्रीचा महा धम्म या जगाला दिला.
चार्जिंग किती आहे?
दुते वंदन माझे.